बोझ लेकर के अगर एग्जामिनेशन हॉल में गए हैं तो सारे प्रयोग बेकार जाते हैं. आत्मविश्वास लेकर के जाना है.
परीक्षा यानी रिजल्ट, एडमिशन, करियर और सक्सेस का प्रेशर.
इस स्ट्रेस को मैनेज करने क्यों ना ले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से मोटिवेशन.
नमस्कार, मी Somnath Walke, राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार 2022, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आष्टा हरिनारायण, तालुका आष्टी, जिल्हा बीड. सध्याच्या युगामध्ये विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड स्पर्धा वाढलेली आहे आणि केवळ विद्यार्थीच नव्हे तर त्यांचे पालकसुद्धा या स्पर्धेमध्ये उतरलेले आहेत आणि पालकांच्या अपेक्षेचे ओझे घेऊन विद्यार्थी सध्या या स्पर्धेच्या युगामध्ये धावत आहेत. आपण अनेक वेळा वाचतो, विद्यार्थी या स्पर्धेच्या युगामध्ये प्रचंड तणावाखाली आहेत. त्यामुळं जेव्हा परीक्षा जवळ येतात किंवा परीक्षा होतात, परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना पेपर्स अवघड जातात, अशावेळी विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याच्या अनेक घटना आपण पाहतो. पूर्वी मेडिकल, इंजिनिअरिंग या क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांच्या आत्महत्या झाल्याचं आपण वाचत होतो किंवा ऐकत होतो, परंतु आता जर पाहिलं तर अगदी 8वी, 9वी, 10वीपासून विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड स्ट्रेस यायला लागलेला आहे. विद्यार्थी परीक्षेला भीत आहेत. त्यामुळे देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी pariksha pe charcha हा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या मनावरील परीक्षेची भीती किंवा तणाव दूर करणं आणि विद्यार्थ्यांना अगदी नैसर्गिक पद्धतीने परीक्षेला सामोरे जाता यावं यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खरं तर प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक शिक्षक आणि प्रत्येक पालकाने आवर्जून या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला हवं. विद्यार्थ्यांनी परीक्षेला सामोरे जाताना नेमकं कशा प्रकारे जावं या संदर्भात माननीय पंतप्रधान या कार्यक्रमामधून विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. त्यासोबतच पालकांनी देखील आपल्या विद्यार्थ्यांकडून किंवा आपल्या पाल्यांकडून अवास्तव अपेक्षा न ठेवता विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी किंवा स्पर्धेसाठी सामोरं जाण्यासाठी मदत करायला हवी. हा कार्यक्रम अत्यंत उपयुक्त आहे आणि खरं तर मला वाटते की जगामधील आपला देश एकमेव असा देश आहे की ज्या देशामध्ये पंतप्रधानांनी परीक्षेचा तणाव कमी करण्यासाठी एक छान असं पाऊल उचललं आहे. त्यामुळे या कार्यक्रमासाठी सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व पालकांनी, सर्व शिक्षकांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी करतो आणि हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
हर साल की तरह इस साल भी प्रधानमंत्री जी करेंगे विद्यार्थियों से सीधा संवाद और बढ़ाएंगे एग्जाम वॉरियर का हौसला। pariksha pe charcha 2024।